Action.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak पुन्हा एकदा जोरदार तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, तो व्हिडिओ आलेला आहे मंजिरीच्या आणि जयच्या लग्नामध्ये जो नंदीबैल घुसतो आणि धुमाकूळ घालतो, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार होतो. पण मित्रांनो, प्रॉब्लेम काय झाला, ह्या व्हिडिओची क्लिअरिटी थोडी कमी आहे, तर तेवढं तुम्ही समजून घ्या, तेवढं ॲडजस्ट करा, पण धमाल तेवढीच आहे. कारण की मी त्या दिवशी शूटिंगला नव्हतो, मग मी इकडून तिकडून दुसऱ्यांकडून ज्यांनी शूटिंग केलं त्यांच्याकडून व्हिडिओ मागवले सेटवरचे आणि मग ते तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. तर मित्रांनो, त्या दिवशी सेटवर नंदीबैल मागवला होता. तर नंदीबैल असं बघताना वाटतो की किती डेंजर आणि किती खतरनाक आहे, पण तो खूपच क्यूट होता, एकदम म्हणजे पाळीव होता तो, खूपच छान होता. तो कोणाला त्रास देणार नाही, काही नाही, अशा प्रकारचा होता. कोणीही त्याला हात लावलं तरी तो प्रेमानेच उत्तर देत होता, म्हणजे खूपच छान आणि क्यूट होता तो. तर असं वाटत होतं की खूप भयानक आणि खूप डेंजर आहे, पण तसं नाही. सगळं सांगितलेलं तो ऐकत होता. जे पण शूटिंगमध्ये त्याला त्याचे मालक सांगायचे पळ, थांब वगैरे, त्यांच्या इशाऱ्याने तो बरोबर सगळं जसं तसं करायचा. आता राया भाऊने त्याच्या अंगावर झूल टाकले, घुंगरू बांधले, त्याला दागिने बांधले, त्याच्यासमोर एवढा मोठा गुलाल ओतून घेतला, पण तो शांतपणे तिथं उभा होता आणि कोणाला त्यांनी काही त्रास दिला नाही. तो जेव्हा रायाच्या मागे धावत होता ना, असं वाटलं तो रायाला उडवणारच आहे आता, पण तसं नाही केलं त्यांनी.
प्रणव खूप ॲक्शन. कट. राजा.
मित्रांनो, शूटिंगमध्ये मी उपलब्ध नव्हतो त्या दिवशी, त्यामुळे मित्रांनी जे जे शूटिंग केले सगळे मी गोळा करून तुम्हाला दाखवतोय. काही काही व्हिडिओ हे मोबाईल उभा पकडून शूटिंग केले, म्हणजे त्यांनी इंस्टाग्रामसाठी शूट केले, पण ते मी यूट्यूबसाठी एडिट करून तुम्हाला दाखवतो आहे.
होल्ड, हात में चिल डाउन, फटाफट सर अँड उडो.
अरे एक लुक राया त्याला. शंभू, समोर बघ. हा बस, त्याला समोर बघायला लावा फक्त. त्याला फक्त समोर बघायला लावा, बाकी काय नको. करेक्ट थांबलाय तो, आता पळेल फक्त राया. खाली से ओपन करू एकदम. राया खाली आहे.
नाही नाही मला.
And action.
या बाजूने खाली व्यवस्थित सोड. ते गळ्यात होतं.
इथे मागे ना कोणीतरी काहीतरी कटिंगचं काम करत होतं मशीनवरती.
Action.
इतका इरिटेटिंग आवाज येत होता ना, त्यामुळे मी हा थोडा म्यूट करून ठेवलेला आहे.
And action.
हा का चालेल.
Roll आणि ॲक्शन.
डोळा लांब.
दोरा आटा पण.
ते व्यवस्थित कर जरा, ते आता जे लावलंस ते व्यवस्थित कर. Rolling and action. Correct. चल व्यवस्थित आणि करेक्ट लेलो.
मागे दोघांनी घालत असतं. ठीक आहे, आता पहिला तिकडे घालतो, मग मागे जाऊन ते करतो.
बोल.
ठीक आहे, रेडी.
थोड़ा ऊपर, थोड़ा ऊपर लेके.
हा, उलटा आहे.
थोड़ा इधर का सीधा, हाँ.
रेडी.
झूम होल्ड. हा बोली.
हा सर, क्या बोलले काय?
कट कर.
मित्रांनो, परत बॅकग्राऊंडमध्ये तोच कटरचा आवाज येतोय, त्यामुळे मी व्हिडिओचा व्हॉल्यूम थोडा कमी करून ठेवलेला आहे.
दादा, या बाजूला थोडंसं. हो, याचा सगळं साऊंड घेतला आहे ना तुम्ही?
नहीं, हमारी जान पहचान है, हम सुबह से खेल रहे हैं.
नाही, एक क्षण असं वाटतं थांबतो की नाही.
भाई, हम लोग सुबह से खेल रहे हैं उसके साथ.
तुम्ही तिकडे, तिकडे दोघी.
रेडी.
तिकडे बाहेर जा.
रोल.
पळत जा, पळत जा.
रोलिंग And Action.
पळत जा, पळत जा.
Cut. One more. Ready. ऊपर हल्का टिल डाउन, टिल डाउन, बस. रोल.
रोलिंग.
It's rolling and पळा. ऍक्शन.
कट. एक बाई मध्ये आली.
राया कुठल्या स्पीडला पळणार आहे बघा, त्या स्पीडला पळायचं.
आणि मला एकदा फक्त बघू द्या. आणि
ऍक्शनला पळणार.
पळू देत राया.
तू निघ, ती निघ जाईल पटकन.
रोल अँड आवाज पाहिजे, आवाज पाहिजे लोकांचा. And action. One more, one more, one more.
तुला कॅमेरा
तेरे को और थोड़ा फास्ट जाना पड़ेगा. रेडी.
एक सर
हल्का ब्लॉक और हल्का.
Rolling sir.
थोड़ा ये सिंग ऊपर आएगा तो कैमरा थोड़ा इधर. टिल डाउन, टिल डाउन, टिल डाउन, बस. रोल एंड एक्शन. पळा. कट. देखो उसके ऊपर जाना है.
राजू पळत राहायचंय. हे बघ, इथपासून एवढी सगळी फील्ड, एवढी सगळी फील्ड.
रोलिंग.
रोलिंग अँड ऍक्शन. पळा. कट. शॉर्ट चेक दे. ऊपर हल्का टिल डाउन, टिल डाउन, बस. रोल.
रोलिंग.
It's rolling and पळा. ऍक्शन. कट.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये थोडी क्लिअरिटी कमी होती, मान्य करतो, पण पुढच्या वेळेस चांगली क्लिअरिटी असणारच आहे, कारण मी ज्या दिवशी सेटवर असतो तेव्हा धमाल व्हिडिओ शूट करतो तुमच्यासाठी, वेळात वेळ काढून शूट करत असतो. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.